कित्येक वर्षांपासून मी त्यांचं काम बघते. सामाजिक क्षेत्रात त्यांनी जेवढं त्यांच्याबद्दल सांगितलं ते शून्य सांगितलं असं मी म्हणेल, कारण वहिनी आणि त्यांचं काम छत्रपती संभाजीनगर सगळेच बघत असतात. वहिनींना पण विनंती आहे की आपण सुद्धा मंचावर यायचं आहे.
सर हो, चालू आहे सर.
आणि मी प्रकाश दादांना पण विनंती करेल, प्रकाश दादा भागवत, की आपण सुद्धा समोर येऊन त्यांचा हा सन्मान करायचा आहे. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला काही अडीअडचणी असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की त्यांना त्यांचा पेज आधी तर तुम्ही सगळ्यांनी घरी जाऊन बघायचं आहे, कारण खरंच इतक्या कमी वयामध्ये काम करण्या ते उत्कृष्ट कलाकार सुद्धा आहे. कलाकार म्हणून मी त्यांना ओळखते बऱ्यापैकी. त्यामुळे डॉक्टर संगपाल बाबा हिंदुस्तानी यांना सुद्धा मध्ये किती लोक काम करतात हे आपल्याला माहिती नसतं, पण खऱ्या अर्थाने आपण जेव्हा येतो तेव्हा आपल्याला कळतं की जग फार.
आणि आम्ही जे सामाजिक कार्य चालू केलं, माझं वय जास्त काही नाहीये, फक्त तीस वर्ष आहे. तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आजपर्यंत कुठलाही अर्ज न करता, कुठलाही फॉर्म न भरता माझा हा शंभरावा पुरस्कार आहे. आणि पुरस्काराच्या ट्रॉफ्या सगळ्या मी आमच्या प्रकाश दादा युरियाच्या पोतड्या असतात ना आपल्या शेतातल्या, त्या सगळ्या युरियाच्या पोतड्यामध्ये माझ्या ट्रॉफ्या भरून ठेवलेल्या आहे. माझ्याकडे एकही ट्रॉफी कुठे लावलेली नाही. त्याचं कारण सांगतो की माणसाला ट्रॉफ्या बघून मोह येतो आणि माणूस जे कार्य त्याला करायचं ते बाजूला राहतं आणि तो भलत्याच गोष्टीकडे लागतो. आणि पुरस्कार ही प्रेरणा देते, परंतु पुरस्काराचा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये बाजार झालेला आहे, पैसे देऊनच लोक पुरस्कार देतात. आम्हाला अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा, परंतु इथे वाघ साहेबांनी कुठलीही माहिती न घेता आमच्या कार्याची पावती म्हणून निस्वार्थ भावनेने हा पुरस्कार दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. बऱ्याच अशा गोष्टी आहे की मी जर माझी माहिती सांगायला गेलो तर चार तासही पूर्ण नाही, परंतु तुम्ही यूट्यूबवर सुमित पंडित या नावाने बघू शकता. आणि एकच गोष्ट सांगतो की सर म्हणतात जसं मला बोलता येत नाही, खरंच सर तुम्ही खा खूप छान सूत्रसंचालन करत आहात, त्याबद्दल तुमचे मनस्य एकदा धन्यवाद. दुनिया में आकर कमाया खूब हीरे क्या मोती, दुनिया में आकर कमाया खूब हीरे क्या मोती, मगर कफन में जेब नहीं होती हुजूर, कफन में जेब नहीं होती. बबूल के पेड़ को कभी आम नहीं आ सकते, बबूल के पेड़ को कभी आम नहीं आ सकते. एवढंच वाक्य मतितार्थ समजून आणि राष्ट्रसंत गाडगे महाराजांची प्रेरणा घेऊन आम्ही या समाजामध्ये समाजसेवेचं अविरत कार्य करतोय. यामागच्या पुढचा आमचा कुठलाही उद्दिष्ट नाही, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या समाजाची सेवा करत राहण्याचा आमचा ध्येय आहे, मानस आहे. आणि खरंच सांगतो की एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती पदव्या घेतल्या, परंतु अरे ज्या माणसाने एक दिवसही तो माणूस शाळेत गेला नाही, एक दिवसही तो माणूस शाळेत गेला नाही, त्या माणसाने कधी शाळेची पायरी चढली नाही, अशा आमच्या राष्ट्रसंत गाडगे महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं रे. त्यांची प्रेरणा घ्या खरंच गाडगे बाबांची, आणि मी ती घेतलेली आणि मी निस्वार्थ भावनेने जसं म्हटलो कफन को जेब नाही होती हे वाक्य मतितार्थ समजून आम्ही काम करतोय. आणि जोपर्यंत मी सर्वांना एक आवाहन करतोय इथे बसलेल्यांना, आपण काय म्हणतो, नाही नाही मी केलं सर, ते मीच होतो तिथे, हा माझ्यामुळेच झालंय, मीच करणार सगळं. जोपर्यंत मीपणा आपल्यातून निघत नाही तोपर्यंत आपण कुठलंही कार्य निस्वार्थ भावनेने करू शकत नाही. माणसातला मीपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत माणूस यशस्वी होत नाही, एवढंच सांगतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार मानतो आणि थांबतो.